नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिकेबद्दल मागे दोन नोटिफिकेशन आले होते, एक चोवीस जानेवारीला आणि एक चार फेब्रुवारीला. अंगणवाडी पर्यवेक्षिका ही एक्झाम कोणत्या फॉर्मॅटमध्ये होणार आहे? होणार तर आहे नवीन फॉर्मॅटमध्ये, बदल तर झालेला आहे, पण दोन गटात होणार की चार गटात याबद्दल दोन वेगवेगळे नोटिफिकेशन आल्यामुळे थोडासा गोंधळ झाला होता. पण आता हे क्लिअर झालेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांनी मेल पण पाठवलेले आहेत. इव्हन दो आता त्यांच्या वेबसाईटला डेमो लिंक सुद्धा ओपन झालेली आहे. सो दोन गटामध्ये ही एक्झाम होणार आहे. तरी पण एक्सप्लेन करून थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की ह्या दोन गटामध्ये कसे प्रश्न तुमचे असू शकणार आहे. बघा, अशीच होणार आहे. आता ही फायनल झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे चौदा तारखेपासून ही एक्झाम चालू होते. चौदा तारखेपासून ते दोन मार्चपर्यंत या तीन शिफ्टमध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे. एकशे दोन पदांसाठीची एक्झाम आहे आणि तुम्हाला माहिती आहे यासाठी सात वेगवेगळे सब्जेक्ट होते. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, एकात्मिक बालविकास कायदे, पोषण अभियान, गणित बुद्धिमत्ता, संगणक, सात सब्जेक्ट होते. सात सब्जेक्टला ह्या प्रश्नसंख्या टोटल शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी होते. नव्वद मिनिटांमध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे होते तुम्हाला. ओके, पूर्ण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला दोन ग्रुपमध्ये एक्झाम होणार आहे. जवळपास फायनल हंड्रेड पर्सेंट फायनल झालेला आहे. असे प्रश्न आहेत बघा, म्हणजे तुम्हाला ग्रुप ए चालू झाला की फक्त ग्रुप ए मधलेच क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. ग्रुप ए मधलेच प्रत्येक विषयानुसार असे प्रश्न, असे टोटल पन्नास प्रश्न तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे. पंचेचाळीस मिनिटं झाले की ऑटोमॅटिक तुम्ही शिफ्ट होणार आहात ग्रुप बी वरती. एकदा ग्रुप बी वरती शिफ्ट झाला की ग्रुप ए मध्ये जेवढे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले ते फायनल, त्याच्यावरती आता परत तुम्हाला ग्रुप ए मध्ये जाता येत नाही. पंचेचाळीस मिनिटच फक्त मिळणार आहे. तुम्ही जर पंचेचाळीस मिनिटात पन्नास प्रश्न लवकर जरी सॉल्व्ह केले, सपोज तीस मिनिटात जरी सॉल्व्ह केले तरी तुम्हाला इकडे शिफ्ट होता येणार नाही. म्हणजे ह्या पन्नास प्रश्नांना पंचेचाळीस मिनिटच लागणार आहे, तेवढे घ्यावेच लागणार तुम्हाला. आणि नंतर मग हे पन्नास प्रश्न विषयानुसार पन्नास क्वेश्चन पंचेचाळीस मिनिटात सोडवायचे. असे दोन ग्रुपमध्ये ही एक्झाम होणार आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला ना लिंकवर घेऊन जातो आणि लिंकवर घेऊन तुम्हाला दाखवतो की एक्झॅक्टली डेमो लिंक कशी काम करते. तुम्ही सगळ्यांनी डेमो एकदा देऊन बघायला पाहिजे. डेमो दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युली ती एक्झाम होणार कशी आहे. तुम्ही यूज टू होणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट एकदा जाऊन डेमो देऊन बघा, म्हणजे तुम्हाला त्या डेमोमधनं कळेल की तुम्हाला एक्झामच्या दिवशी एक्झॅक्टली काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या. बघा, मी तुम्हाला डेमोवर घेऊन जातो. बघा, वेबसाईट ओपन करा I C D S dot G O V dot in. काल परवापर्यंत होत नव्हती ओपन, कालपासून ओपन झालेली आहे. आणि त्यांनी यामध्ये ह्या साईडला गेल्यानंतर खाली आलात तुम्ही तर बघा इथे तुम्हाला दिलेली आहे mock link for the I C D S recruitment दोन हजार चोवीस. त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केलं की समोर तुमच्या लिंक येते, ह्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि ह्या नवीन विंडोमध्ये तुम्हाला I D password सहित ही लिंक ओपन होते. तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त साइन इन करायचं. बघा इथे लॉग इनला काहीच करायचं नाही, ते त्यांनी दिलेलं आहे, फक्त तुम्हाला साइन इन करायचं आहे. साइन इन केलं की तुमच्यासमोर ही लिंक ओपन होते, विंडो ओपन होते.
बघा त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, इन्स्ट्रक्शन काळजीपूर्वक वाचायच्या. त्यांनी हे कलरचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. व्हाईट कलर म्हणजे काय सांगतो तुम्हाला, तर व्हाईट कलर म्हणजे तुम्ही हे क्वेश्चन काय केलेलं आहे, बघितलेलेच नाही आहे. ब्राऊन कलर जो आहे तुम्हाला थोडासा त्याला म्हणूया आपण की आन्सर the question, question बघितलं आपण आन्सर दिलं नाही आहे. ग्रीन कलर म्हणजे काय, तुम्ही you have answer the question, क्वेश्चनचा answer दिलेला आहे. हा पर्पल कलर असेल तो not answer question, तुम्ही आन्सर दिलेलं नाही. You have not answer the question but have mark the question for review. You have not answer the question, question दिलेला आन्सर दिलेला नाही आहे पण तुम्ही काय केलं आहे, रि रिव्ह्यूसाठी मार्क करून ठेवलं आहे. The questions answer and mark for review will be consider for the evaluation. तुम्ही आन्सर दिलेला आहे पण परत एकदा इव्हॅल्युएशनसाठी परत बघायचं तुम्हाला क्वेश्चन नंतर, त्यासाठी तुम्ही मार्क करून ठेवलेलं आहे. असे यांचे अर्थ आहेत. यानुसार तुम्हाला हा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे. खाली आला तुम्ही हे सगळे वाचून घ्या, इन्स्ट्रक्शन आहे, व्यवस्थित इन्स्ट्रक्शन वाचा. नेव्हिगेशन की काय सांगते ते लक्षात घ्या. आन्सरिंग the क्वेश्चनचे आन्सर कसे द्यायचे लक्षात घ्या. तुम्हाला डायरेक्टली मी क्वेश्चन पेपर घेऊन जातो. तुमचं नाव ह्या साईडला इथे लक्षात घ्या, ह्या साईडला तुमचं नाव असेल. त्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे गेलात तुम्ही, आता ही विंडो आहे, ह्या विंडोवर काय करायचं तुम्हाला, choose the your default language. आता ही क्वेश्चन पेपर तुला दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, मराठीमध्ये पण आहे इंग्लिशमध्ये पण आहे. म्हणजे एखादा क्वेश्चन आहे पोषण अभियानचा मराठीमध्ये समोर दिसतोय, तुम्हाला वाटलं की मला सर इंग्लिश बघायचं, तिथे ऑप्शन आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये पण बघू शकता. सारखाच आहे, मराठी ट्रान्सलेट करून इंग्लिश असतं, ऑप्शन पण सारखे, योग्य त्या लँग्वेज तुम्ही वाचून उत्तर देऊ शकता. तरी पण डिफॉल्ट लँग्वेज सुरुवातपासून कशी करायची लँग्वेजची सुरुवात, तर मी सपोज मराठी इंग्लिश मराठी घेतलं, मराठीमधून सुरुवात करायची मला लँग्वेजची बरं का, म्हणजे मराठी घेतलं नंतर इंग्लिश मी करू शकतो. ह्या बॉक्सवर क्लिक करायचं. एक्झामच्या दिवशी एक्झॅक्ट तुम्हाला हे असं करायचं बरं का, म्हणून लक्षात घ्या. मग I am agree, I am ready to begin याच्यावरती क्लिक केलं मी. आता माझी ही क्वेश्चन पेपर स्टार्ट झाली. बघा इथे वरती तुम्हाला दिसतंय दोन ग्रुप आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी. बघा हा ग्रुप ए चालू आहे. आता तुम्हाला वाटलं की सर मला ग्रुप ए नाही सोडायचं, मला डायरेक्ट ग्रुप बी वर शिफ्ट व्हायचं, होता येईल का? नाही येणार. बघा ते अजून सांगताय की काय, पन्नास not visited, हे पन्नास क्वेश्चन तुमचे व्हिजिट नाही अजून जाता येत नाही. मात्र इथे आहात तुम्ही, इथे बघा एकोणपन्नास not visited, one visit केलं ना तुम्ही, आता समोर तुमच्या एक आहे ना ऑलरेडी, बरोबर. Question number one, section A मध्ये म्हणजे ग्रुप ए मध्ये तुम्हाला सेक्शन किती बघा सात आहे. इंग्लिश, मराठी दोन, जनरल नॉलेज तीन, इंटेलिज इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट चार, न्यूट्रिशन कॅम्पेन पाच, मॅथमॅटिक्स सहा. एक दोन तीन चार पाच सहा आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा. इथे तुम्हाला सेक्शन वन मध्ये, सेक्शन मध्ये काय, ग्रुप ए मध्ये किती सेक्शन आहे सहा. प्रत्येकाचे प्रश्न बघा, तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवला. ग्रुप ए मध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे, ग्रुप ए मध्ये बघा एक दोन तीन चार पाच सहा, आता इथे सात दिलेले आहे, बरोबर. आणि एक्झॅक्ट एक्झामला गेला तुम्ही सेक्शन किती बघा, हा अजून एक इकडे असणार आहे, इथे मी क्लिक करतो, बघा हा एक आहे कम्प्युटर नॉलेज. म्हणजे टोटल किती आहे सात आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि अजून एक इथे आहे तो सातवा, सात सेक्शन तुम्हाला असणार आहे. आणि तुम्हाला मी आत्ता जे दाखवलं ना असेच प्रश्न तुम्हाला येणार आहेत, सात सेक्शन बघा हे असे प्रश्न आहे. म्हणजे <clears throat> मरा इंग्लिशचे पाच, मराठीचे पाच, जनरल नॉलेजचे दहा, बालविकास योजनेचे दहा, पोषण अभियानचे पाच, गणित बुद्धिमत्ता दहा, कम्प्युटरचे पाच. सेम तिकडे रिफ्लेक्ट ग्रुप बी मध्ये पण होणार आहे. अशीच क्वेश्चन पेपर असणार. बघा इथे प्रश्न आहे तुम्हाला. आता मी आता पहिले घेतो की English आहे. इंग्लिशचे किती प्रश्न आहे तुम्हाला इथे दिसतात पण बघा किती प्रश्न इंग्लिशचे विचारणार आहे, पाचच आहे. पहिल्या प्रश्नावर तुम्ही आहात, याचं उत्तर मी इथे दिलं, ऑप्शन वन आन्सर दिलं. आता आन्सर दिल्यानंतर बघा तुमचा टाइम स्टार्ट झाला इथे पन्नासच्या रिव्हर्स चालले तुम्ही, पन्नास मिनिटं आहेत ना तुम्हाला इथे, पन्नास मिनिटं पंचेचाळीस मिनिटं आहे ना तुम्हाला, सॉरी पंचेचाळीस मिनिटं, ह्या पंचेचाळीस मिनिटापासून रिव्हर्स चालले झिरोकडे तुम्ही. हा टाइम संपला की तुम्ही शिफ्ट होणार आहे ग्रुप बी वरती. पंचेचाळीस मिनिटं ग्रुप एला, पंचेचाळीस मिनिटं ग्रुप बी ला असणार आहे. ओके, आता इथे तुम्हाला दिसतंय की तुम्ही किती प्रश्न अटेंड केलेली आहेत. बघा मी जेव्हा हा पहिला प्रश्न सॉल्व्ह केला तर मला इथे लगेच दाखवतोय तुम्ही काय ह्या पहिल्या प्रश्नावर आहात. आणि मग तुम्ही सपोज इथे काय केलं, मी सॉल्व्ह केला आणि पुढे गेलो, सेव्ह अँड नेक्स्ट. काय केलं मी, सेव्ह अँड नेक्स्ट. बघा पहिला प्रश्न ग्रीन झाला म्हणजे सॉल्व्ह झालाय माझा. आता दुसऱ्या प्रश्नावर आहात तुम्ही, व्हिजिट केलाय पण अजून आन्सर दिलाय का नाही, म्हणून कसा कलर तो ब्राऊन कलर आहे. सपोज मी सेकंडचा आन्सर दिलंच नाही, मी सेव्ह अँड नेक्स्ट पुढे गेलो डायरेक्टली. काय झालं, दुसऱ्याचा आन्सर मी दिलं नाही, बघा तसंच दिसतोय. तिसऱ्यावर आहे, तिसऱ्याचा आन्सर मी दिलं दोन, पण मला काय करायचं हा प्रश्न नंतर परत एकदा बघायचा, थोडंसं मला गडबड वाटतंय. मी काय केलं मार्क फॉर रिव्ह्यू, बरोबर, मी मी काय केलंय मार्क फॉर रिव्ह्यू केलं, पुढे चाललं. बघा साईन कसा आलाय, पर्पल कलर प्लस हा आलाय, म्हणजे तुम्ही आन्सर दिलेला आहे, याचं आन्सर दिलंय तुम्ही, याचे मार्क तुम्हाला मिळू शकतात, मिळणार म्हणजे बरोबर आले तर, पण अजून हा मार्क रिव्ह्यू ठेवलाय तुम्ही. ओके, आता मी चार नंबरला आहे, चार नंबरला मी आन्सर दिलंच नाही, मला काय करायचं हा प्रश्न नंतर बघायचा, डायरेक्ट आन्सर न देता मी मार्क फॉर रिव्ह्यू केलं. बघा कलर कसा आला चार नंबरला, आन्सर दिलेला नाहीये, प्रश्न तुम्हाला बघायचा आहे नंतर. बघा याचं आन्सर तुम्ही दिलेलं आहे, हा आन्सर फक्त व्हिजिट केलाय, आन्सर दिलंच नाहीये. हा तिसरा काय केला, आन्सर दिले पण नंतर मला चेक करायचं. चौथ्याचा पहिला क्वेश्चन पण तो नंतर बघायचा. आता पाचव्यावर शिफ्ट झालो मी. ओके, आणि पाचव्याचा आन्सर मी देऊन टाकला, झाला पाचवा. इथे सेव्ह अँड नेक्स्ट केलं की मी ग्रीन होणार आहे. पण मला वाटतं याचा आन्सर मी दिलं पण मला ना याच्याबद्दल खात्री नाहीये, मला हा प्रश्न नंतर सोडवायचा आहे, आन्सर द्यायचं नाही मला. मग मी काय केलं, क्लिअर रिस्पॉन्स झाला, क्लिअर गेला रिस्पॉन्स, आणि मग मी काय केलं सेव्ह अँड नेक्स्ट केलं. ओके, मग आता पुढे शिफ्ट झालो मी मराठीवर. हे असे चालणार. पण एखाद्याला वाटलं की सर मला English Marathi नंतर सोडवायचं, मला डायरेक्टली काय करायचं आहे मॅथमॅटिक्स सोडवायचं, इथे शिफ्ट व्हा, येऊ शकतात. म्हणजे सेक्शनमध्ये तुम्ही शिफ्ट होऊ शकतात का? यस, होऊ शकतात. मॅथमॅटिक्सवर आलो, प्रश्न बघा. आता हा प्रश्न सपोज तुमच्या समोर आहे, तुम्हाला वाटतंय की मला हा प्रश्न मराठीत नकोय, मला इंग्लिशमध्ये पाहिजे. बघा मी इथे टिक केलं, मी ते English केलं, हा प्रश्न तुमचा इंग्लिशमध्ये शिफ्ट होणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला लँग्वेज बदलायला ऑप्शन आहे, लँग्वेज बदलू शकता. बघा न्यूट्रिशन प्रश्न आहे, न्यूट्रिशनमध्ये मला इंग्लिशचा प्रश्न पाहिजे, मराठीचा पाहिजे, इथे चेंज करू शकतात तुम्ही. ओके, इथे टाइम चालू आहे. इथे तुम्ही कोणत्याही कम्प्युटर, एखादं वाटलं कम्प्युटर सातव्यावर शिफ्ट व्हायचं आहे, बघा सातव्यावर तुम्ही आलात, कम्प्युटर नॉलेज बघा इथे दिसतंय तुम्हाला कम्प्युटर नॉलेज आहे. आणि इथे किती आन्सर आत्तापर्यंत दिले तुम्ही इथे दिसतंय बघा, जॉननी, जॉन हे तुमचं नाव आहे, चार not visited केले आत्तापर्यंत. बघा हे चार not visited आहे, आन्सर एकाचं पण दिलेलं नाहीये, बाकी not visit not answered one आहे.
याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला वरती दिसतंय बघा. अशा पद्धतीने हा क्वेश्चन पेपर आहे. हे सॉल्व्ह करताना तुम्हाला हे सगळं बघत बसण्यापेक्षा तुम्हाला हा प्रश्न नीट बघायचा आहे. एक, दोन आणि तीन ऑप्शन नीट चेक करायचे, बरोबर आहे. सोडवत चालायचं. तुम्हाला इथे सेक्शननुसार जो वाटला तो सब्जेक्ट तुम्ही पहिले घेऊ शकता. आता इथे पंचेचाळीस मिनिटं झाल्यानंतर संपल्यानंतर तुम्ही सेकंड ग्रुपवरती शिफ्ट होणार आहात आणि second group same as it is असणार आहे. असा क्वेश्चन पेपर तुमचा दोन ग्रुपमध्ये डिवाइड झालेला आहे. सो काळजी करू नका. इथे तुम्हाला एकदम सिम्पल लँग्वेज आहे, सिम्पल आहे, फक्त हा पॅटर्न समजून घ्या, बाकी याच्यात काही विशेष बदल नाही आहे. सब्जेक्ट तेच आहे. चार गटांमध्ये होणार का एक्झाम? नाही, दोनच गटामध्ये. अगदी याप्रमाणे चोवीस जानेवारीचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्यानुसारच तुमचं दोन गटामध्ये एक्झाम होणार आहे. सो तुमचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे, चांगला अभ्यास तुम्ही केलेला आहे. या शेवटच्या या तीन चार दिवसामध्ये फक्त हा पॅटर्न थोडा समजून घ्या. डेमोवर जा, इथे डेमो आहे तर डेमोवर जा, तसं समजून घ्या, बाकी विषय तेच आहे. सगळ्यांना या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ignite academy तुम्हाला अजून काही मदत लागली तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. सगळ्यांना ऑल the best, धन्यवाद.